प्रचार सभेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या इथलं थोर व्यक्तिमत्व, या भागाचे माजी आमदार कैलासवासी आलोरे गुरुजी यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. त्याचबरोबर या भागाचे भगीरथ विकासरत्न ज्येष्ठ नेते, मला वाटते आज एवढ्या वयात सुद्धा आम्हाला लाजवेल अशा पद्धतीनं पूर्ण तालुका त्या ठिकाणी फिरणारे, कायम लोकांच्या सेवेत असणारे आदरणीय माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण साहेब या ठिकाणी मंचावर ज्यांचं भाषण आपण आत्ताच ऐकलं आणि अतिशय मृदुभाषी आणि संकटाच्या संघर्षाच्या काळात सुद्धा पक्षाची साथ न सोडता त्या पक्षाशी प्रामाणिक राहून पक्षाची झेंडा, पक्षाची धुरा त्यांनी अतिशय सक्षमपणे स्वतः नागरिक सन्माननीय रामजी आलोरे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले भारतीय काँग्रेस पक्षाचे युवकचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य मधुकररावजी चव्हाण साहेबाचे नातू आदरणीय अभिजितजी चव्हाण साहेब, जरा थोडं प्रोटोकॉलमध्ये राहिलं बरं का, धीरज भाई तुमचं नाव घ्यायचं राहिलं मला जिल्हाध्यक्षाचे, जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील साहेब, कारण ती सुद्धा संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्षाचा झेंडा घेऊन अजिबात न थकता न घाबरता कुठेही इकडे तिकडे न पळता सक्षमपणे उभे आहेत असे आदरणीय धीरजजी पाटील साहेब, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि ते सुद्धा सत्ता गेली म्हणून लगेच सत्तेच्या मागे न जाता पवार साहेबाच्या मागे खंबीरपणे उभे असलेले सन्माननीय अशोक भाऊ जगदाळे साहेब आणि मुकुंद दादाच्या व्यथा मी सारखा ऐकत होतो, दादा कुठे गेले? बरं, दादा बहुतेक अंदाज घ्यायला गेले असतील. आदरणीय मुकुंददादा डोंगरेजी, सन्माननीय ऋषी मगरजी, ज्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण भाषण या ठिकाणी केलं ते डॉक्टर जितेंद्रजी कानडे, आदरणीय बाळकृष्णजी पाटील आणि खरंच हलगटन म्हशीचं उदाहरण मला वाटतं आता संसदेत सुद्धा देण्यासारखं आहे की भारतीय जनता पार्टी 10 वर्ष लोकांबरोबर कशी वागते हे अतिशय तंतोतंत उदाहरण ज्यांनी दिलं. असे आम्ही बाळकडूच तुमच्याकडून घेतले भाऊ, सत्यवान बाबूजी सुरवसे, बालाजी घुगे, शिवराजजी मुळे, मनोजजी कस्तुरे, अरविंदजी आलुरे, कृष्णा तवले, संतोषजी पुदाले, गोपाळ सुरवसे, रवींजी लबडे, सुनीलजी कदम, शहाजी हाके, सोमनाथजी गुड्डे, सुनील कदम, श्याम पवार, सरदार सिंह ठाकूर, बापू बोरंगळे, शिवाजी कांबळे, चिन्मय मगर, मकरंद बालेकर, चंद्रकांत घुगे, संजय आलुरे, आपल्या गोदावरीताई गुड्डे, त्याचबरोबर अनिता गोगरे, ज्यांनी आत्ता नुकताच खरं अशा संकटाच्या काळात भारतीय जनता पार्टी सोडून इकडे येणारी माणसं विरळच आहेत. पण काय असं तुम्ही आम्हाला आधार दिलात ताई. अशा आपल्या अनिता गोगरे ग्रामपंचायतच्या सदस्या, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या संघटिका श्यामलताई वडणे, व्यासपीठावरील कोण राहिले का? राहिलं तर काय हरकत नाही की, नाहीतर पुन्हा एखादं उद्या भाजपमध्ये जायचं नावच घेतलं नाही मग काय करायचं. मला लय पीडा आहे सध्या, कोण कुठवर कुठल्या स्टेजवर राहील. लोक सुद्धा राखण बसू लागलेत, अरे हे आज म्हणतंय पण रातपोस्तर टिकते का उद्या पळतंय, अशी सगळी राजकारणाची परिस्थिती झाली. आणि भारतीय जनता पार्टीचं नाव तर आता घरपोड्या भारतीय जनता पार्टी म्हणलं तर काही तुम्हाला वावगं ठरणार नाही. जाईल तिथं फोडाफोडी चालू आहे, जाईल तिथं फोडाफोडी. आपल्या जिल्ह्यात तर नवरा बायकोला वेगळं करून टाकलं नाही का? राज्यात महायुती झालेली तुम्ही बघितले असेल, पण कुटुंबात महायुती झालेली फक्त भाग्य धाराशिवकराच्याच नशीब आहे, बाकीच्या कोणाच्या नाही. असो, पण अभिजित भाई, मला थोडासा तुम्हाला इतिहासात घेऊन जायचंय की जी माणसं तुम्हाला काही शब्द घेऊन आज तुम्हाला तुमच्याकडं तुमच्या परिवारातल्या काही सदस्यांना ओढू पाहतायत, त्या मंडळीला पण मला काही सांगायचंय. मागची लोकसभा निवडणूक आपल्याला आठवत असेल, राणा पाटील या ठिकाणी उमेदवार होते. चव्हाण साहेब त्यांच्या प्रचारासाठी एवढं वय झालेलं असताना सुद्धा कष्ट घेऊन प्रामाणिकपणे जी काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी धोरण स्वीकारलंय त्या काँग्रेस पक्षाची पताका घेऊन आदरणीय चव्हाण साहेब त्या वयात ही राणा पाटलाचा कर्तव्य आहे आणि ते ठेवलंच पाहिजे ह्या मताचा मी. योग्य असा प्रकारचा धडा देणं ही काळाची गरज आहे आणि ती काळाची गरज अणदूरकरांनी ओळखलेली आहे. नाहीतर एवढ्या भर उन्हात एवढं व्हायचं काय सोपं आहे का आपल्यासारख्या चिल्लर माणसाला? लय साधा.